नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Momentsवर. एक चित्रपट जो फक्त चालला नाही, तर त्याने प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला. एक चित्रपट ज्याने मराठी सिनेमाचा दर्जा आणखी उंचावला आणि एक चित्रपट ज्यातील प्रत्येक कलाकाराने आपलं सर्वस्व ओतलं. नाव आहे दशावतार. ज्यांनी हा चित्रपट थिएटरमध्ये पाहिला त्यांनी एक वेगळाच अनुभव घेतला. पण जे प्रेक्षक या अनुभवाला मुकले होते किंवा ज्यांना हा अनुभव पुन्हा एकदा घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. हो मंडळी, थिएटरमध्ये हाऊसफुलचा बोर्ड लावणारा दशावतार आता येतोय थेट आपल्या घरी OTT प्लॅटफॉर्मवर. हा चित्रपट 14 नोव्हेंबर रोजी ZEE5वर प्रदर्शित होणार आहे. पण मंडळी, हा चित्रपट फक्त OTTवर येतोय एवढीच बातमी नाहीये. हा चित्रपट खास का ठरला? छावामधल्या एका डायलॉगने जसं अख्खं थिएटर सुन्न केलं होतं, तसंच दशावतारमधल्या अनेक क्षणांनी प्रेक्षकांच्या अंगावर काटा आणला. याचं मुख्य कारण म्हणजे यातील दिग्गज कलाकार दिलीप प्रभावळकर, Mahesh Manjrekar, Bharat Jadhav ही नावं जेव्हा एकत्र येतात तेव्हा पडद्यावर जी जादू होते ती शब्दात सांगता येत नाही. प्रत्येकाने आपापली भूमिका इतकी जिवंत केली आहे की आपण चित्रपट पाहतोय हे विसरून जातो. दिलीप प्रभावळकरांनी साकारलेला तो एक क्षण किंवा Bharat Jadhav यांचा तो वेगळा अंदाज, हे मोमेंट्सच या सिनेमाचा खरा आत्मा आहेत. जर तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये मिस केला असेल तर ही संधी सोडू नका आणि जर पाहिला असेल तर त्या Marathi Momentsना पुन्हा एकदा अनुभवण्यासाठी 14 नोव्हेंबरला ZEE5वर तयार राहा. तुम्ही दशावतार पाहिला आहे का? तुमच्या सगळ्यात आवडता मोमेंट किंवा आवडलेला कलाकार कोणता? मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भन्नाट Marathi Momentsसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.